मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आता मुंबईकडे आगेकूच केली आहे. नाशिकच्या शिवतीर्थावरून या समाजाच्या आरक्षणाच्या लढ्याला पाठबळ देण्यासाठी 24 जानेवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने पिंपरी चिंचवडकडे प्रस्थान करण्यात आलंय. या आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या मराठा बांधवांना अन्नधान्याची कमी पडू नये यासाठी नाशिक जिल्ह्यातून रसद पुरवठा बरोबर घेऊन सकल मराठा समाजाने पिंपरी चिंचवडकडे प्रस्थान केलंय. घेतलीये.
गणेश, एक छोटी व्हिडिओ पण करू. नाशिकमधील सटाणा तालुक्यातून मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या मुंबईच्या लढ्यासाठी जवळपास 125 तांदळाचे कट्टे आणि 35 तेलाचे डबे या ठिकाणी योगेश सोनवणे आणि त्यांची टीम या ठिकाणी घेऊन आली. मी त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. गरजवंत मराठ्यांच्या लढ्यामध्ये सटाणाकरांनी जी मदत केलेली आहे ती कायमस्वरूपी समाज लक्षात ठेवील. या ठिकाणी पुन्हा एकदा त्या सगळ्या सटाण्याच्या समाज बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. फोटो काढला ना?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून यावेळी उपस्थित सकल मराठा समाजाने जोरदार घोषणाबाजी केली.
आरक्षण लेके मुंबई हम जाएंगे, आरक्षण लेके आएंगे। छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय।
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे,
लड़ेंगे जीतेंगे,
हम सब जरेंगे।
सकल मराठा समाजाच्या वतीनं सरकारला इशारा देण्यात आलाय.
सरकार वेळकाढूपणा करतंय, परंतु मराठे सगळे सावध आहेत, गाफील कोणी नाही आहेत. तुम्ही आज बघताय इतक्या गाड्या भरून अन्नधान्य ऑलरेडी काही गाड्या पोचलेल्या आहेत, काही गाड्या आता आम्ही बरोबर ठेवलेल्या आहेत. सरकारने कुठेही आम्हाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न करू नये आणि मराठे आता इतक्या ताकदीने उसळलेले आहे, तर तुम्हाला ऑलरेडी आता जरांगे पाटलाच्या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने मराठा आहेत आणि आजपासून उत्तर महाराष्ट्रातील मराठे सगळे आपल्या आपल्या पद्धतीने ठरल्याप्रमाणे मुंबईत पोचतील आणि सरकारच्या नाकात दम करतील. माझी सरकारला विनंती आहे, आम्हाला उगाचच मुंबईमध्ये येऊन तुमची स्वतःचे हाल करून घेण्यापेक्षा आरक्षणाचा तिढा सोडवावा आणि तात्काळ निर्णय द्यावा ही विनंती खऱ्या अर्थाने. आणि नाही तर मग पुढचा आता दिसेल त्यांना 3 कोटी 4 कोटी मराठे कसे मुंबईत येतील.
कालपर्यंत जवळपास 50,000च्या जवळपास मराठा समाज बांधव हे मुंबईत पोहोचलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल काही गाड्या आमच्या पोहोचल्या आहे मुंबईत. तांदूळ असेल, तेल असेल, शेंगदाणे असतील, डाळ असेल, मसाले भातासाठी, खिचडी भातासाठी जे काही लागणारं साहित्य 4-5 दिवस मुंबईतल्या समाज बांधवांना पुरल या दृष्टिकोनातून नाशिककरांनी ही तयारी केलेली आहे. हजारो समाज बांधव आज पुण्याकड पिंपरी चिंचवड या ठिकाणी जरांगे पाटलांच्या त्या रॅलीमध्ये आम्ही सर्व सहभागी होणार आहोत. राज्य सरकारला आमची विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता इकडं तिकडं टोमणे न मारता, फेब्रुवारी न सांगता मराठा समाजाला संविधानिक पद्धतीनं 50%च्या आत जी जरांगे पाटलांची मागणी आहे, कुणबीतून ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, सरसकट कुणबीचे दाखले पाहिजे, या निर्णयावर त्यांनी यावं. मराठे जर मुंबईत घुसले तर मराठ्यांच्या बापाची मुंबई त्यांना कोणी बाहेर काढू शकत नाही आणि शासनानं दादागिरी करण्यापेक्षा, धमक्या देण्यापेक्षा मराठ्यांचे प्रश्न सोडवावे ही विनंती आज नाशिकमधून हजारो समाज बांधव हे पुण्याकडे रवाना होत आहे आणि यापेक्षाही जास्त 2 दिवसात लोक मुंबईच्या दिशेने येतील याचंही सगळं नियोजन आमचं झालेलं आहे.
नाशिकच्या शिवतीर्थावरून सकल मराठा समाजाने मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मुंबईकडे प्रस्थान केले. यावेळी अन्नधान्याच्या गाड्यांसह ॲम्ब्युलन्स बरोबर ठेवून आंदोलकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दखल नाशिकच्या शिवतीर्थावरून छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही अशी घोषणाबाजी करत CBS Trimbak नाका गडकरी चौक मार्गे हा मोर्चा नाशिक रोडकडे रवाना झालाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले.
नाशिकच्या शिवतीर्थावरून मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठबळ देण्यासाठी आता सकल मराठा समाजाने एकत्रित येऊन मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आता मुंबईकडे प्रस्थान करण्यासाठी मार्गस्थ झाले. Star 24 Fast News साठी गौरव पाटील सह अंकिता मोरे, नाशिक.